नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. गुरु गुरुपौर्णिमेपासून चातुर्मासात दर गुरुवारी करा हे उपाय, धनसंपत्ती मिळेल अपार. चला तर मग पाहूया गुरुपौर्णिमेपासून चातुर्मासात कोणते उपाय करावे. चातुर्मासात दानधर्म करून पुण्यसंचय करावा असा शास्त्र संकेत आहे. त्यानुसार आपणही यथाशक्ती दान द्यावे. त्याचबरोबर ईश्वरी कृपेचे दान पदरात पाडून घेण्यासाठी पुढे दिलेले ज्योतिषशास्त्रीय उपाय नक्की करावे. उपाय साधा सोपा असल्याने तो अवश्य करून बघावा. यासाठी आपल्याला दत्तगुरू भगवान विष्णू तसेच गुरु बृहस्पती यांची पूजा करायची आहे. ती कशी करायची, कोणत्या स्वरूपात करायची आणि त्यामुळे कोणते लाभ होतात तेही पाहू. गुरुवारी भगवान विष्णू आणि तुळशी मातेची पूजा करा. यानंतर तुळशीची पानं स्वच्छ धुवून पिवळ्या कपड्यात बांधून ठेवा. ती पुरचुंडी कपाटात तिजोरीच्या जागी ठेवा. असे केल्याने आर्थिक लाभ होऊ शकतो. तसेच आणखी एक पुरचुंडी घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर बांधल्याने घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करणार नाही आणि घरात येणारे धन अवैध मार्गाने येणार नाही. गुरुवारी स्नान करून भगवान विष्णूंचे ध्यान करावे. सकाळी शक्य झाले नाही तर संध्याकाळी स्नान व पूजा करावी. यानंतर भगवान विष्णूंच्या पूजेदरम्यान त्यांना तु तुळशी मंजरी अर्पण कराव्यात. त्यांचीच पान त्याचीच पाने आणि अभिषेकाचे तीर्थ प्राशन करावे आणि घराच्या मंडळींनाही घरच्या मंडळींनाही द्यावे. विष्णुपूजेचे पाणी एखाद्या फुलाने घरात चारही बाजूंना शिंपडावे. त्यामुळे घरातील वाईट ऊर्जा नष्ट होऊन सकारात्मकता वाढते. गुरुवारी केळीच्या झाडाची पूजा करणे देखील खूप शुभ मानले जाते. तसेच या दिवशी भगवान विष्णूला केळीही अर्पण केली जातात. गुरुवारच्या पूजेदरम्यान भगवान विष्णूला पिवळी फुले, हरभरा डाळ आणि गूळ अर्पण करावा. तसेच विष्णूच्या पूजेचा तो शिधा एखाद्या गरजू व्यक्तीला दान करावा. असे केल्याने साधकाच्या जीवनात सुख समृद्धी टिकून राहते. असे मानले जाते की गुरुवारी बृहस्पती चालिसाचे पठण केल्याने कुंडलीत बृहस्पतीचे अर्थात गुरुस्थान मजबूत होते, गुरुबल वाढते. त्यामुळे साधकाचे वैवाहिक संबंध दृढ होतात. यासोबतच गुरुवारी बृहस्पती चालिसाचे पठण केल्याने लवकर विवाह होण्याची शक्यता वाढते. अशा प्रकारे आपण पाहिलं की गुरुवार गुरुपौर्णिमेपासून चातुर्मासात दर गुरुवारी करा हे उपाय, त्यामुळे आपल्याला धनसंपत्ती मिळू शकते. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.